हॅलो नमस्कार.
मामा मला पाणी.
पाणी घे ना, का संपलं?
तो
थांबा आणते. नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, तर आता हे सगळं माझं काम वगैरे आवरलंय. तर कपडे पण धुतले मी आणि असलं बर्फासारखं पाणी लागत होतं तरी मी ना कोमट पाण्यामध्ये धुतलेत कपडे आणि बाहेर वाळू घालायला गेलते. तर बाहेरचं वातावरण तुम्हाला एकदा दाखवते. आता अकरा वाजता आलेले आहेत, तरी पण आणखीन बघा कसलं वातावरण आहे. बघा, बाहेर मुलं खेळतात, पण एवढी थंडी आहे ना. दोन तीन तीन दिवस झाला, आज तिसरा दिवस आहे. आज ऊनच पूर्ण, म्हणजे ऊन दिसतच नाहीये, सूर्य उगवलाच नाही. पूर्ण असं वातावरण झालेलं आहे. कपडे सुकायला टाकलेले आहेत मी. आणि हे बघा इकडे मुलं खेळतात. पूर्ण थंड थंड झालेलं आहे. धुवून घेतलं आज मी, दोन तीन दिवस झाला धुतलंच नव्हतं. आणि माझ्यासाठी आहे ना आज मस्त अशी ती dalia नसते का, म्हणजे गव्हाचं हे केलेलं लापशी सारखं त्याचं पीठ आहे आणि त्याचा dalia केलेला आहे मी आज गोड गुळामध्ये. तर खूप दिवस झालं सारखं भात वरण भात वरण खाऊ वाटे ना, डाळ भात भात वरण असं चालू होतं माझं. dalia फक्त पहिले दोन दिवसच खाल्ला होता मी, तर आज केलेलं आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते. आणि इशू हर्षूचं बघा, त्यांना बाहेर जाऊ दिलं नाही तर यांचं असं चाललंय, खेळणी सगळी टाकलेली आहेत आणि खेळायचं चालू आहे त्यांचं टी व्ही बघत बघत. तर इथली लाईट लावते आधी, अंधार अंधार वाटते आतमध्ये पूर्ण. आणि तिकडच्या साईडला dalia चा आहे तर तो करून ठेवलेला आहे मी थंड होण्यासाठी. आणखी थंड झालंय का नाही काय माहिती, कुकरला लावून दिलं होतं. सगळं मग अशीच भांडी वगैरे क्लीन केली, सगळी गरम पाण्याने धुतलेत भांडी पण. बंदच आहे, उघडून बघूया आपण. बघा असं आहे dalia. आणि पाणी मी जास्तच टाकलं होतं कारण मला आहे ना असंच खायचंय पातळ, त्याच्यामुळं वाफ निघते आणि गरमच आहे. थोडं थंड झालं ना की मग खाऊन घेते मी. जास्त गरम गरम पण खाल्ल्यानंतर ते टाक्याला त्रास होते. आता उद्या काढायचे फायनली टाके, चांगले निघाले म्हणजे बस झालं. कारण आठवडा झाला असं झालंय की म्हणजे तोंडात कोणीतरी असं ओढून धरल्यासारखं वाटायला लागलेलं आहे मला.
तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर. दोन दिवस झालं काय सुकले नाहीत, तर आता यांना दुसरी टाकलेत मी वाळायला बाहेर, त्याच्यामुळे बाकीचे जे आहेत तर तिथं आणून टाकलेले आहेत खुर्चीवरती. दुसरीकडे आता इथं दोरी बांधावी म्हणते मी इथं आणि तिकडं, तर बघू आता कसं होतंय काय. तर आता तिथं ठोकावं लागेल, नाही तर हुक तर लावून घ्यावं लागेल, म्हणजे कपडे वाळू घालण्यासाठी ना दोरी बांधावीच लागेल, कारण कपडे सुकत नाही आहेत. आणि आता इशूला कसं म्हणजे आठवडा झालं सुट्ट्याच आहेत आता थंडीमुळं, आणि प्रदूषण पण भरपूर वाढलेलं आहे इथं दिल्लीमध्ये, त्याच्यामुळं सुट्ट्याच आहेत आता. किती दिवस सुट्ट्या आहेत काय माहिती, तर रोज ऑनलाईनच चालू आहे तिचं म्हणजे क्लास वगैरे. तर चला आता जेवण करून घेते आधी, तर dalia जो आहे तो थंड झालेला आहे तर खाऊन घेते आधी. ए हर्षू, ए हर्षू, तू कुणाचा आहे रे?
हा देताचा
दिदच आहे तू, मम्माचा नाही का रे?
बाबा बाबा बाप देता.
हा हा सगळ्याच्याच आहे तू. माझी पिल्लुडी, पादे एक चल, पादे मला एक तर पादे ना मला.
माकला माकला
कुठं आलाय मंकी?
हाय लाब
कुठे मंकी? लांब आहे. मग पादे इथं, चल इथे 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 गालावर या, या गालावर दे पा. तू गुड बॉय आहे ना माझ्या. काय माझी पिल्लुडी आले, माझी पिल्लुडी, अगो माझी सोनुडी, गुड बॉय आहे ना हर्षू माझा.
ओले
आले. <laughs> तू काय बघतोय रे टीव्हीला? सगळ्यांना सांग, हाय कर सगळ्यांना.
हाय
हा काय बघतोय सांग.
टीव्ही
टीव्ही, टीव्ही मध्ये काय बघतोय?
डाक्टर
काय बघतोय? श्रीकृष्ण,
गोविंद हरी डाक्टर
श्रीकृष्णाचं
डाक्टर काय
राक्षस, राक्षस म्हणतोय हर्षू. श्रीकृष्णाची मालिका लावली आणि त्यांचं चाललंय बघायचं, मग ते राक्षस बघतोय मी. बाय बाय कर सगळ्यांना. नाकात आहे गंदी पाहते गंदी.
बाय Bye bye.
आता दीड वाजलेली, हर्षूला आंघोळ घातली आणि आता ते जेवायला लागलाय हर्षू. हर्षूला प्यायचं होतं दूध, दूध दिले, आता झोपल चांगला दूध पिल्यानंतर मग थोड्या वेळ. भरलं का पोट? हा भरलं? मिशी आली रे हर्षलीला. <laughs>
हा इकडून जाय, मागून जाय, इकडून मागून जाय, जाय ना हात मागून.